रिटायर लोक आहेत, दुसरे ऑफिशियल रिटायर आहेत, साधे काही लेबर वर्क इथं खूप आहेत. सिडको हडको MIDC जवळ राहणाऱ्यांना लेबर वर्क फार आहेत. नांदेडला जाण्यासाठी त्यांना सिटी बसची व्यवस्था नाही. नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी रेखा विनायक आकुरके, सिडको हडको वाघाळा प्रभाग क्रमांक 20 ड मधून उमेदवारी घेतलेली आहे. शिंदे गट शिवसेना राष्ट्रवादी युती झालेली आहे. त्याच्यामध्ये मी शिवसेनेचं धनुष्यबाण माझी निशाणी आहे आणि मी उमेदवारी घेतलेली आहे. कारण ह्या एरियाचे नेहमी मी बरंच वर्षापासून पाहते, 15-20 वर्षापासून खूप काहीतरी इथं सुधारणा व्हायला पाहिजे, निसर्ग पाहिजे, झाडं झुडं पाहिजे, साफसफाई पाहिजे. ते माझा दृष्टिकोन हमेशा इकडं तिकडेच असते, पाहत राहते. तर हे आम्ही सगळ्यांनी मिळून करायचं. सगळ्याची इच्छा आहे की आपण मग माझी एक आहे की महानगरपालिका आहे, महानगरपालिकेसारखं आपलं नांदेड वाघाळा नाही, आणखी सिडको हडको तर महानगरपालिकासारखं झालेली नाही. कारण सगळ्यांनी मग मला म्हणलं, ताई तुम्ही उमेदवारी घ्या आणि तुम्ही याच्यामध्ये पडा आणि आपल्याला हे काम करून घेऊ. सगळ्यांनी म्हणल्याने मी उमेदवारी घेतलेली आहे. सगळे आमच्या वार्डाची साथ आहे आम्हाला. आणखी विनय भाऊनी ते इकडं पाहून सर्वे करून, अरे ताई करतात आणि ताईच्या मागे सर्वजण आहेत म्हणून विनय भाऊनं आपल्याला आपल्या पॅनलमध्ये मला सर्वसाधारण महिला, ओपन महिला म्हणून तिकीट दिलेले आहे, उभं केलेले आहेत. आणखी मग पर्सनल म्हणून मी सांगते तुम्हाला की ह्या एरियामध्ये हा त्रास आहे की ऑटोवाल्यांना एवढे 40-40 रुपये देऊन सनी जाण्यासाठी, 50-50 रुपये देऊन जाण्यासाठी कुणासाठी बी आर्थिक व्यवस्था तेवढी नाही. सगळे टेक्सकॉमचे काही रिटायर लोक आहेत, दुसरे ऑफिशियल रिटायर आहेत, साधे काही लेबर वर्क इथं खूप आहेत. सिडको हडको MIDC जवळ राहणाऱ्यांना लेबर वर्क फार आहेत. नांदेडला जाण्यासाठी त्यांना सिटी बसची व्यवस्था नाही आणि त्या सिटी बसची व्यवस्था केलं पाहिजे. आम्ही वरच्या अधिकारापर्यंत या गोष्टी पोहोचल्या पाहिजे, आमची इच्छा आहे. कारण इथं लोकलमध्ये असं वरचे अधिकारी आजपर्यंत सिडको हडकोमध्ये अशी मध्ये फिरण्याचं त्यांना वेळ वेळ नसते. आम्ही फिरून पण घालू शकत नाही. पण आम्ही उमेदवार लोक हे सगळे छोटे छोटे गोष्टी वरती महानगरपालिकेमध्ये अधिकाऱ्यांपुढे मांडता येते. ह्या सगळ्या दृष्टिकोनाकडून आम्ही उभं टाकलेले आहेत. शाळा होती जिल्हा परिषद जुनं, 25 वर्ष झालं बंद झाली. त्या शाळेमध्ये अनेक सगळे कॉलनीवाले मिळून सनी तिथं साफसफाई केलं. साफ करून शिवाजी महाराजाची मूर्ती स्थापना केली आणि आज तिथं शाखाचे मुलं प्रॅक्टिस करतात, सगळे मुलं मुलं महिला योगा करतात. आज तो एरिया इतका सुंदर झालेला आहे. ते सगळं आम्ही सगळ्या ह्या एरियाच्या महिलांनी आम्ही केलेलं आहे. पुढे होऊन मी केलं, त्या सगळ्यांनी माझ्या मागे आहेत. ते सगळं पाहून सनी विनय भावानी मला ह्या पॅनलमध्ये उभं केले. आणखी सिडको हडको वाघाळा मी काल जाऊन पाहिले, तिथं रोडा सगळे तसेच आहेत. छोटे छोटे गल्ल्यांमध्ये पाणी वाहायले, पाणीला जाण्यासाठी कुठे बी त्याला हे नाही. हे सगळं पाहून सनी आम्ही ह्या गोष्टीमध्ये उतरलो.
आणि बरंच काही अशा अनेक गोष्टी आहेत. निराधार बायका आहेत, राशन कार्ड आहे, इथं झालेले आहेत. ह्या सगळ्या चर्चा आमच्या होत राहतात. ह्या गोष्टीसाठी आम्ही पुढे होऊन सनी इथं उभा टाकलोत आणि वरल्या अधिकाऱ्यांना आपल्याला हे सांगायचं आहे. त्यामुळं आम्ही हे खूप मोठा हातामध्ये धनुष्यबाण घेऊन उभा टाकलोत आम्ही. वर आम्हाला वाटते की सुंदर सुसज्जित नांदेड झाला पाहिजे. आणखी वाघाळा फक्त एक अस्दवन याच्यामध्ये असून सुद्धा आज बी खेडच आहे. लातूर फाट्याच्या पलीकडे बरंच रिटायरमेंट ऑफिसर्स आहेत. मी पाहून आलं, तिथं पण रोडावडा काही झाले नाहीत. सगळे असं रस्त्यानं पाणी जाते, स्कूलच्या गाड्या जात नाहीत, व्हॅन जात नाहीत, लेकरांना फार त्रास होते. आणि ह्या एरियात बी खूप त्रास आहे, गाड्या व्हॅन जात नाहीत गल्लीमध्ये. ते ह्या सगळ्या गोष्टी अधिकाऱ्यापर्यंत पोहोचायचं आहे म्हणून आम्ही हा खूप मोठा हा धाडशीचं काम केलं. इलेक्शनला उभं टाकलो होतं आम्ही आणि 4 जण आम्ही धनुष्यबाण आहे, ही घडी आहे राष्ट्रवादीची. सगळ्यांनी मिळून 15 तारखेला 4 धनुष्यबाण आणि 1 घडीला मतदान करा ही विनंती मी करते. एक बार आम्हाला ही सेवा करायची संधी द्या आणि आपल्या सिडको हडको हा इथला प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी, सिडको हडको वाघाळ्याला सुंदर बनवण्यासाठी संधी द्या आणि वरेपर्यंत घेऊन जाऊन आपलं सिडको हडको आपण एकदम चांगलं करायचे आणि आम्हाला साथ द्या. एक बार सेवा करायची आम्हाला संधी द्या. अनेक प्रश्न आहेत, सिडको हडकोचा एक प्रश्न नाही, हे सगळं सॉल्व्ह करण्यासाठी मी तुम्हाला विनंती करते की एक वेळेस आम्हाला तुम्ही चान्स द्या आणि.